जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची. यामध्ये मी शिवाजी सावंत आपल्यापुढे काही विषय घेऊन येत आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला आज अजितदादा महायुतीतून बाहेर कधी पडणार की अजितदादांना महायुती फारकत देणार या विषयावर काही बोलायचं आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल चार जून रोजी लागला आणि सगळी खापरं ही अजितदादाच्या माती फोडली जातात. त्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे लोक असोत, भारतीय जनता पक्षाचे लोक असोत किंवा एकनाथ शिंदे शिवसेना याही पक्षाचे लोक असोत, सर्वांचा एकच विषय, केवळ अजितदादामुळेच महायुतीचा पराभव झाला. पण हे खरं आहे का ते खोटं आहे हे जर आपण थोडं बघायचा विचार झाला तर ज्या वेळेस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या त्यांचे जे साप्ताहिक आहे किंवा ऑर्गनायझेशन त्याच्यामध्ये त्यांनी जो लेख लिहिला तो लोक तो लेख कोणी लिहायला लावला आणि कसा लिहिला गेला यावरही प्रश्नचिन्ह तयार होते. आणि त्या लेखातून सरळ सरळ भ्रष्ट असणारी राष्ट्रवादी फोडून ज्यावर भोपाळमधून खुद्द पंतप्रधानांनी आरोप केले होते त्याच अजित पवारांना महायुतीने आपल्यासोबत घेऊन फार मोठा अपराध केला आणि त्या अपराधाचीच शिक्षा म्हणून आज भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात अपयशाला सामोरं जावं लागलं असं राष्ट्रीय स्वयं स्वयंसेवक संघाचं म्हणणं आहे. तर दुसरी बाजू बावनकुळे असोत, आशिष शेलार असोत किंवा आणखी काही, वरवर जरी कमी बोलत असेल तर मागच्या दरवाजाने मात्र सरळ सरळ अजित पवार यांच्यावरच टीका टिप्पणी करताना दिसत आहेत. दुसरी गोष्ट, त्यांचा एक लेखाजोखा समोर आला आहे आणि ते म्हणतात ज्या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार होते, उभे होते, त्या ठिकाणी अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी, आमदारांनी अजिबात भारतीय जनता पक्षाला मदत केलेली नाही. याचा अर्थ पक्ष फुटूनही अजित पवार आणि शरद पवार यांचं साटलोटा आहे का? आपण यांना महायुतीत घेऊन काय कमावलं? मागच्या वेळी आपल्या बेचाळीस जागा सेना आणि भाजप युतीमध्ये होत्या आणि आज आपण त्या घटून सतरा जागावर आलो. याचा अर्थ आपण तेहतीस टक्क्याच्या लिस्टमध्ये आलो. आपल्याला जनतेने नाकारले.
असं सरळ सरळ म्हणणं आहे. तर दुसरीकडे चर्चा वेगळीच चालू आहे की अजित अजित पवार गट, कारण भाजपची एक परंपरा आहे, ज्या ज्यावेळेस भाजप मित्राला जवळ घेते त्यावेळेस तो मित्र भाजप संपवते. आणि तेच चर्चेमधून समोर समोर येते की भाजपचे दहा पंधरा आमदार हे भाजपमध्ये, राष्ट्रवादीचे दहा पंधरा आमदार भाजपच्या गळाला लागले आहेत. जसं की काल लोकसभेमध्ये राज्यमंत्री एकच खासदार निवडून आला असताना राज्यमंत्री म्हणून प्रफुल्ल पटेलांना संधी द्यायला मोदी तयार होते, पण अजित पवारांनी ती नाकारली व राज्यसभेच्या खुल्या जागेवर स्वतःची पत्नीच खासदार केली. याचा अर्थ प्रफुल्ल पटेल सुद्धा भाजपच्या वाटेवर आहेत. ही एक बाजू. आणि दुसरी बाजू, रोहित पवार छाती ठोकून सांगतात की अठरा ते बावीस आमदार आमच्या संपर्कात आहेत. आणि यातून महायुतीमध्ये एक विचारमंथन चालू आहे, विशेषतः भाजपमध्ये विचारमंथन चालू आहे की आपल्याला अजित पवारांचा फायदा तर झालाच नाही, शिवाय तोटा झाला आहे, पण त्यांना एक तर आता फारकत घेता येत नाही किंवा सोडूनही देता येत नाही. ते एका म्हणीप्रमाणे सोडलं तर पळतंय, नाही सोडलं तर चावतंय, या उक्तीप्रमाणे आज भाजपची गत झाली आहे. आणि त्यातले त्यात नवा फंदा म्हणून छगन भुजबळ असोत किंवा काल बोलणारे प्रफुल्ल पटेल असोत, आम्हाला नव्वद जागा पाहिजेत याच मुद्द्यावरून भाजप राष्ट्रवादीला फारकत देणार आहे. पण विषय असा आहे, अजित पवार तडखाफडकी महायुतीच्या बाहेर जाणार नाही. ते जाणार, योग्य वेळी निश्चित जाणार, पण सध्या विधिमंडळाचा, विधानसभेचा जो निवडणुकी निवडणुकीनंतरचा मंत्रिपदाचा विस्तार आहे तो शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. कारण एकदा एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनीच बरेच दिवस मंत्रिपदाचा विस्तार केला नाही. त्यानंतर विस्तार करून सेनेचे नऊ आणि भारतीय जनता पक्षाचे नऊ मंत्री केले. आणि त्यानंतर ज्यावेळेस अजित पवार महायुतीमध्ये आले त्यावेळेस त्यांनी पुन्हा अजित पवारांना नऊ मंत्रिपद दिली. त्यानंतर आत्ता होणारा जो मंत्रिपदाचा विस्तार आहे त्यामध्ये अजित पवार गटाला एक कॅबिनेट व दोन राज्यमंत्रीपद मिळण्याची आशा आहे. त्यामुळं हे जेवढं मिळतंय तेवढं पदरात घेऊन आयत्या वेळी मात्र अजित पवार निश्चित महायुतीला झटका दिल्याशिवाय राहणार नाहीत व परत शरद पवार गटात जाणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. पटलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.